काल मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचे लोकार्पण लातूर येथे झाले.
या लोकार्पण सोहळ्याला अभिमन्यू पवार यांची अनुपस्थिती होती हे आश्चर्यकारक नसले तरी अपेक्षितही नव्हते.
एवढा गाजावाजा केलेल्या कार्यक्रमाला अभिमन्यू पवारांची अनुपस्थिती अनेक प्रश्न निर्माण करणारी आहेच. संभाजीराव, आपण मंत्री राहिलेले आहात आणि आपल्याला कंपन्यांच्या भागीदाऱ्या, करार आणि त्यांची कार्यपद्धती ही माहिती नसेल हे आश्चर्यकारक वाटले. काल आपण प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना रशियन कंपनी ही मराठवाडा रेल्वे कोचसाठी केवळ तंत्रज्ञान पार्टनर आहे असे सांगून लातूरकरांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम केलं आहे. संभाजीराव, रशियाची मेट्रो वॅगनमश कंपनी काय काम करते, त्या कंपनीची एंट्री भारतातील वंदे भारत कोच बनवण्यासाठी कशी झाली? निदान याची माहिती आपण आपल्या सहकाऱ्यांकडून किंवा रेल्वे राज्यमंत्री क्रिस्टोफ दानवे यांच्याकडून तरी घ्यायला हवी होती.
संभाजीराव, आपल्याला किनेट रेल्वे सोल्युशन्स लिमिटेड ही कंपनी माहीत आहे का? नसेल तर माहिती घ्या संभाजीराव.
कसं आहे संभाजीराव, उत्तर द्यायचं म्हणून काहीतरी बोलायचं, तोंडात येईल ते माध्यमांसमोर मांडायचे सोडून द्या. संभाजीराव, आपण माजी पालकमंत्री आणि कामगार कल्याण मंत्री राहिलेले आहात. निदान त्या मंत्रिपदाच्या काळात अशा कंपनीच्या होणाऱ्या अग्रीमेंट्स आणि शेअरहोल्डिंग्सबद्दल आपण जाणून असाल असं वाटलेले. पण अपेक्षेप्रमाणे आपण आपले अज्ञान लोकांसमोर मांडले. संभाजीराव, मेट्रो वॅगनमश, लोकोमोटिव्ह इलेक्ट्रॉनिक सिस्टम्स लेस आणि RVNL rail विकास निगम लिमिटेड हे नेमके काय आहेत आणि लातूरच्या मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये या कंपन्यांचा रोल काय आहे याची माहिती घ्या आणि त्या माहितीच्या आधारे बोला. उगीच हवेत गप्पा मारणे सोडून द्या. संभाजीराव, आपण जेव्हा या कंपन्यांची माहिती घ्याल त्यानंतर काही बोलाल तेव्हा मी या कंपनीतील झालेले व्यवहार आणि ते व्यवहार देशाच्या दृष्टीने फायदेशीर आहेत की नुकसानदेह आहेत हे समोर आणू. आमदार देशमुख साहेब यांनी अभ्यासपूर्ण केलेल्या वक्तव्यावर आपण बालिश विधान करणं योग्य नाही. तुमच्यासारखे बेजबाबदार वक्तव्य करणारी व्यक्ती लातूरचा पालकमंत्री होती हे दुर्दैव होते. तुम्ही नेहमीच अशा प्रकारची वक्तव्ये करता आणि माध्यमात राहण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आला आहात हे आता पुरते लातूरला माहीत झाले आहे. संभाजीराव, आपला अभ्यास एवढा कच्चा झाला आहे की तुम्हाला उत्तर देण्यासाठी काँग्रेसच्या कोणत्या नेत्याची गरज नाही, तर एक साधा कार्यकर्ताच बास झाला.
अभ्यास वाढवा संभाजीराव. तूर्तास एवढंच.
तुम्ही या 2-3 कंपनी आणि झालेला व्यवहार याचा अभ्यास केल्यावर उर्वरित माहिती सविस्तर देईनच.
प्रवीण सूर्यवंशी, अध्यक्ष, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटी सोशल मीडिया विभाग.